Good morning everyone. Global Online मराठीमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मायसेल्फ निहाल. तर आज आपण logical reasoning खूप महत्त्वाचे प्रश्न डिस्कस करणार आहोत, जे तुमच्या एक्झामिनेशनमध्ये तुमचा स्कोर वाढवण्यासाठी तुम्हाला हेल्प करणार आहेत. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. लेक्चर सुरू करण्याआधी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. येणाऱ्या एक तारखेपासून म्हणजेच फर्स्ट एप्रिलपासून आपली पेपर वनची नवीन बॅच सुरू होत आहे. तर जे विद्यार्थी येणाऱ्या महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी तयारी करत आहेत त्यांनी ही बॅच लवकरात लवकर जॉईन करायची आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे, कारण या बॅचमध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळणार आहे, जे तुमचे पूर्ण दहाचे दहा युनिट कव्हर करणार आहेत. संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, जे तुमचे कन्सेप्ट क्लिअर करतील. एम सी क्यूज आणि पी वाय क्यूजचा वापर करून तुम्ही तुमची प्रॅक्टिस करू शकता. यामध्ये लाईव्ह सेशन्स असणार आहेत, ज्यामध्ये तुमचे पूर्ण कन्सेप्ट, पूर्ण चॅप्टर्स, पूर्ण दहाचे दहा युनिट जे आहेत ते लाईव्ह तुमच्यासमोर प्रसारित होणार आहेत आणि त्यामधून तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते तुम्ही क्लिअर करू शकणार आहात. आणि साप्ताहिक चाचणी तुमची घेतली जाणार आहे. त्यासोबतच दोन हजार पेक्षा जास्त बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला यामध्ये मिळणार आहेत. तर आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईनचे ॲप्लिकेशन डाउनलोड करा, जे की प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे आणि त्या ॲप्लिकेशन थ्रू सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. ते कसं करायचं आहे मी तुम्हाला सांगतो. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे. स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस Paper 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील. डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
There is a smoke on the distant hill. Since smoke is always accompanied by fire, the hill must have fire too. Which of the following corresponds to the middle term hetu in the above argument? समजते का? दूरच्या टेकडीवर धूर असतो, धूर नेहमी आगीसोबत असतो, त्यामुळे टेकडीलाही आग लागली पाहिजे, है ना. वरील युक्तिवादातील मधल्या शब्दाशी हेतू खालीलपैकी कोणते अनुरूप आहे? आग, टेकडी, अग्निमय टेकडी की धूर? तर याचा राईट आन्सर आहे स्मोक म्हणजे धूर. ठीक आहे, कारण बघा यामध्ये या युक्तिवादामध्ये काय विचारलेलं आहे की दुसऱ्या किंवा दूरच्या टेकडीवर धूर आहे आणि धूर नेहमी आगीसोबत असतो, त्यामुळे टेकडीवर ही आग लागली पाहिजे, बरोबर. यामध्ये जी प्रतिज्ञा आहे, जसे की हिल मस्ट have fire, टेकडीवर आग आहे, बरोबर. हेतू काय आहे? हा स्मोक आहे, धूर आहे, है ना. उदाहरण, smoke is always accompanied by fire, धूर नेहमी आगीसोबतच असतो, बरोबर ना. मग कन्क्लुजन यावर काय आहे? टेकडीवर आग आहे असं म्हटलेलं आहे, बरोबर. मग हेतू कोणत्या याच्यामध्ये? मध्यम पद काय? हेतू म्हणजे काय असतं? असा घटक जो निष्कर्षाला समर्थन देतो आणि जो सामान्यतः दोन्ही गोष्टीमध्ये आढळतो, त्याला आपण हेतू म्हणतो. ठीक आहे, आता हेतू येथे काय झालंय? धूर हे आगीचे लक्षण आहे आणि निष्कर्षात टेकडीवर आग लागलेली आहे, बरोबर. मग पोहोचण्यासाठी, या निष्कर्षापर्यंत पोहोचण्यासाठी आधार म्हणून वापरलेला आहे, बरोबर. सो त्यामुळे स्मोक हा आधार देतो आहे निष्कर्षाला, हेतू देत आहे, त्यामुळे स्मोक हा आपला करेक्ट आन्सर आहे. समजलं ना? पुढचा प्रश्न बघा, खालील विधानात कोणती अनौपचारिक चुकीची चूक आहे? म्हणजे informal fallacy is committed in the following statement असं विचारलंय. अर्थात तुम्हाला एक्स वाय झेड टूथपेस्ट विकत घ्यायची आहे, यामागे एक कारण असले पाहिजे का भारतातील नव्वद टक्के एक्स वाय झेड टूथपेस्टने ब्रश करतात. ठीक आहे, काय आहे हे? Slippery slope, hasty generalization, argumentum ad populum की स्ट्रॉमॅन फॉलसी. सो हे आर्ग्युमेंटम ॲड पॉप्युलम आहे. ठीक आहे, लोकप्रियतेला अपील करणे त्याचा अर्थ होतो आर्ग्युमेंटम ॲड पॉप्युलमचा. वाक्यात असं म्हटलंय की नव्वद टक्के भारतीय एक्स वाय झेड टूथपेस्ट वापरतात, त्यामुळे तुम्हीही ती विकत घ्यायला हवी असं म्हटलेलं आहे, याचा अर्थ दिलेल्या स्टेटमेंटनुसार. आणि ही जी युक्तिवादाची एक अशुद्ध पद्धत आहे, कारण यामध्ये कोणतेही तार्किक पुरावे न देता, है ना, केवळ लोकप्रियतेच्या आधारावर काहीतरी खरेदी करण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे, बरोबर ना. मग लोकप्रियतेला अपील करणं हे काय आहे? आर्ग्युमेंटम ॲड पॉप्युलम त्याला म्हटलं जातं.
समजते का? मग हा एक काय आहे, हे अनौपचारिक तर्कदोष आहे, इन्फॉर्मल फॅलसी आहे. यात असा युक्तिवाद केला जातो की खूप लोक जर काही करत असतील तर ते योग्यच असतं, बरोबर, अशी पॉलिसी यामध्ये आहे. परंतु केवळ काहीतरी लोकप्रिय आहे म्हणून ते योग्य किंवा चांगले असेल हे खरे असतेच असं नाही, राईट. मग जे बाकीचे पर्याय आहेत जसे की slippery slope, hasty generalization, straw man fallacy, बरोबर ना. स्लिपरी स्लोप जो आहे यामध्ये एका गोष्टीमुळे अपरिहार्यपणे <clears throat> एखादा वाईट परिणाम होईल असा चुकीचा निष्कर्ष काढला जातो. उदाहरणार्थ एक्स वाय झेड टूथपेस्ट न वापरल्यास तुमचे दात सडतील, त्याला स्लिपरी स्लोप म्हणतात. हॅस्टी जनरलायझेशन जे आहे साधारणीकरण करणं, त्याचं जनरलाइज करणं, मर्यादित किंवा अपूर्ण पुराव्यावरून सार्वत्रिक निष्कर्ष काढला जातो. उदाहरणामध्ये मी एक्स वाय झेड टूथपेस्ट वापरतो आणि माझे दात चमकतात म्हणून ते सर्वांसाठी सर्वोत्तम आहे, बरोबर ना. मग ते आहे का, एक्झॅक्टली असणार आहे का? नाही. स्ट्रॉमॅन फॉलिसी जे आहे शेवटचा है ना, काटकोन युक्त तर्कदोष त्याला म्हणतात. यात विरोधकाच्या युक्तिवादाचे चुकीचे स्वरूप मांडून त्यावर अग्रेसिव्हली आन्सर केलं जातं किंवा आक्रमण केलं जातं असं म्हणतात, बरं का. उदाहरणार्थ एक्स वाय झेड टूथपेस्ट जो आहे न वापरणारे लोक त्यांच्या आरोग्याची काळजी घेत नाहीत, समजलं, ह्याला स्ट्रॉमॅन फॉलिसी म्हणतात, राईट. त्यामुळे हे जे स्टेटमेंट आहे दिलेल्या ऑप्शन क्वेश्चन मध्ये तो सरळ सरळ सांगतो आहे की आर्ग्युमेंट ॲड पॉप्युलर म्हणजे बाकीचे लोक जर करत असतील तर तेच बरोबर आहे असं. खालीलपैकी कोणते विधान तार्किकदृष्ट्या या विधानाशी समतुल्य आहे? सर्व महिला प्रामाणिक मानव आहेत. काही स्त्रिया अप्रामाणिक मानव असतात, काही प्रामाणिक मानव म्हणजे स्त्रिया, काही स्त्रिया प्रामाणिक मानव असतात आणि कोणतीही महिला प्रामाणिक नसतात. है ना. स्टेटमेंट जो क्वेश्चन मध्ये दिलाय त्याच्याशी सिमिलर असणारा, त्याच्या अर्थाशी सिमिलर अर्थ असणारा आपल्याला ऑप्शन सांगायचा आहे. तर तो आहे option D, no women are non honest human being. कोणतीही महिला प्रामाणिक नसतात, सर्व महिला प्रामाणिक मानव आहेत किंवा सर्व महिला प्रामाणिक नसतात, सॉरी कोणतीही महिला प्रामाणिक नसतात असं इथं हे दिलेलं आहे. चुकीचा मराठी ट्रान्सलेट दिले आहे. याचा खरा अर्थ असा आहे की no women are non honest human being, अशी कुठलीही महिला नाही जी नॉन ऑनेस्ट आहे, म्हणजे अप्रामाणिक आहे अशी कुठलीही महिला नाही, म्हणजे सगळे प्रामाणिक आहेत, बरोबर, असा त्याचा अर्थ. खालीलपैकी कोणते विधान कोणतेही पक्षी सस्तन प्राणी नाहीत या विधानाशी विरोधाभासी आहे, अगेन्स्ट आहे. ठीक आहे. <clears throat> काही पक्षी सस्तन प्राणी नसतात, काही पक्षी सस्तन प्राणी आहेत, सर्व पक्षी सस्तन प्राणी आहेत आणि सर्व सस्तन प्राणी पक्षी आहेत.
ठीक आहे, याचा राईट आन्सर आहे ऑप्शन बी किंवा टू म्हटलं तरी चालेल, सम बर्ड्स आर मॅमल्स. ठीक आहे, नो बर्ड्स आर मॅमल्स असं सांगितलंय, तर याच्याशी कॉन्ट्राडिक्टरी असणार कुठला आहे? सम बर्ड्स आर मॅमल्स. ठीक आहे, समजते का? कारण स्टेटमेंट बघा, या ठिकाणी जो स्टेटमेंट दिलाय नो बर्ड्स आर मॅमल्स, ठीक आहे, कोणतेही पक्षी सस्तन प्राणी नाहीत असं म्हटलेलं आहे. पहिला जो स्टेटमेंट आहे some birds are not mammal, but हे एक्झॅक्टली सिमिलर सांगत आहे अर्थ, है ना. ऑल बर्ड्स आर मॅमल्स, बरोबर, हे सुद्धा काय आहे, सर्वच मॅमल्स आहेत असं सांगितलंय. आणि शेवटचा काय म्हणतोय, ऑल मॅमल्स आर बर्ड, म्हणजे सिमिलर अर्थ झाला तोच. परंतु यामध्ये याच्याशी विरुद्ध असलेला जो स्टेटमेंट आहे तो आहे option B, some birds birds are mammal. ठीक आहे, कारण कोणतेही सस्तन प्राणी नाहीत आणि काही सस्तन प्राणी आहेत, हा टोटली विरुद्ध झाला ना, बरोबर. सो यामध्ये टोटली विरुद्ध असणार आहे तो ऑप्शन बी. पुढील प्रश्न, काही प्राणी पक्षी नसतात हे विधान जर खोटे असेल तर खालीलपैकी कोणते विधान लगेच चुकीचे आहे असे अनुमान काढता येईल? सर्व प्राणी पक्षी आहेत, कोणतेही प्राणी पक्षी नाहीत, काही प्राणी पक्षी आहेत आणि काही प्राणी उडू शकतात. राईट आन्सर आहे option B, no animals are birds, कोणतेही प्राणी पक्षी नाहीत. ठीक आहे, पुढील प्रश्न, स्टेटमेंट दिलेले आहेत. ठीक आहे, स्टेटमेंट वन म्हणते की भारतीय तर्कशास्त्र इंडक्शन आणि डिडक्शन याला स्वतंत्र प्रक्रिया मानते आणि भारतीय तर्कशास्त्र सेकंड विधान म्हणते की भारतीय तर्कशास्त्र तर्कशास्त्राचा मौखिक दृष्टिकोन नाकारत नाही. ठीक आहे, वरील विधानांच्या प्रकाशात खालील पर्यायामधून सर्वात योग्य उत्तर निवडा. पहिलं म्हणतंय की स्टेटमेंट वन आणि टू दोन्ही बरोबर आहे, दुसरं म्हणतंय की स्टेटमेंट वन आणि टू दोन्ही चुकीचे आहे, तिसरं म्हणते की वन बरोबर आहे दुसरं चुकीचं आहे आणि चौथं म्हणते की वन चुकीचं आहे दुसरं बरोबर आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन टू, दोन्हीही विधान चुकीचे आहेत. पर्यावरणवादी सतत अणुऊर्जेच्या धोक्याबद्दल बोलत आहेत. दुर्दैवाने वीज कुठूनही आली तरी ती धोकादायक आहे. दरवर्षी शेकडो लोक अपघाताने विजेचा शॉक घेतात. यापैकी बहुतेक अपघात निष्काळजीपणामुळे होत असल्याने ते टाळता आले असते. फक्त जास्त सावधगिरी बाळगा. वरील युक्तिवादात कोणती चूक केली आहे? कोणतं fallacy? Red herring, slippery slope, straw man की हॅस्टी जनरलायझेशन? तर यामध्ये रेड हेरिंग ही फॅलेसी आढळते.
खालीलपैकी कोणते विधान तार्किकदृष्ट्या कोणतेही पक्षी सस्तन प्राणी नाहीत च्या समतुल्य आहेत? सिमिलर सांगायचं आता, इक्विव्हॅलंट अर्थ असलेला. काही पक्षी सस्तन प्राणी नसतात, काही पक्षी नसलेले सस्तन प्राणी आहेत, है ना, काही पक्षी नसलेले सस्तन प्राणी आहेत, कोणतेही सस्तन प्राणी पक्षी नसतात, तिसरा ऑप्शन. आणि चौथा ऑप्शन सर्व पक्षी नसलेले सस्तन प्राणी आहेत. सो ऑप्शन सी बरोबर आहे, नो मॅमल्स आर बर्ड्स. हे टोटली काय आहे? इक्विव्हॅलंट आहे. नो बर्ड्स आर मॅमल्स म्हणजे no birds are no mammals are birds, हे सिमिलर झाले ना दोन्ही. जर काही प्राणी पक्षी आहेत हे विधान असत्य असेल तर खालीलपैकी कोणते विधान लगेचच खोटे आहे असा निष्कर्ष काढता येईल? काही पक्षी उडतात, काही प्राणी पक्षी नसतात, कोणतेही प्राणी पक्षी नाहीत आणि सर्व प्राणी पक्षी आहेत. इक्विव्हॅलंट स्टेटमेंट असेल option four, all animals are bird. परत विधानांसारखं दिलेलं आहे, विधान दिलेले आहे. विधान एक म्हणते classical Indian school of logic न्याय नुसार कोणीही स्वतःचा अंदाज लावू शकतो. विधान दोन म्हणते न्यायशाळेनुसार स्वतःसाठी अनुमान काढणे ही एक मानसशास्त्रीय प्रक्रिया आहे आणि सिलॉजिझमच्या वेगवेगळ्या सदस्यांच्या औपचारिक विधानाची आवश्यकता नाही. स्टेटमेंट एक आणि दोन दोन्ही बरोबर आहेत का? की स्टेटमेंट वन आणि दोन दोन्ही चुकीचे आहेत का? की स्टेटमेंट वन बरोबर आहे दोन चुकीचं आहे का? की स्टेटमेंट वन चुकीचं आहे आणि दोन बरोबर आहे? तर ऑप्शन ए बरोबर आहे, स्टेटमेंट दोन्हीही बरोबर आहेत. ठीक आहे. खालील युक्तिवादात कोणता अनौपचारिक खोटारडेपणा केला आहे? ज्योतिषशास्त्राचे दावे खोटे ठरवण्यासाठी शास्त्रज्ञ शतकानुशतके प्रयत्न करत आहेत आणि त्यापैकी एकही यशस्वी झाला नाही, म्हणून ज्योतिषाचे दावे खरे आहेत असा निष्कर्ष आपण काढला पाहिजे. निसरडा म्हणजेच slippery slope, hasty generalization, argumentum ad ignorantiam, appeal to ignorance त्याला म्हणतो आपण, कालच्या सेशनमध्ये पाहिलं होतं, आणि false clause. So argumentum ad ignorantiam म्हणजेच अपील टू इग्नोरन्स. ठीक आहे, म्हणजेच जे खरं आहे ते वगळून जे चालू आहे ते गुपचूप ऍक्सेप्ट करायचं, याला अपील टू इग्नोरन्स म्हणतात. इग्नोरन्स कशाचा इथे? रियालिटीचा इग्नोरन्स त्याला म्हटलं जातं. खालीलपैकी कोणत्या विधानाचा थेट अंदाज लावला जाऊ शकतो? सर्व सस्तन प्राणी चार पायांचे प्राणी आहेत. ठीक आहे, आता यामध्ये या विधानाला काय करायचं? थेट अंदाज लावायचा. काय अंदाज लागतो? सर्व प्राणी चार पायाचे सस्तन प्राणी आहेत का? की चार पायांचे सस्तन प्राणी नसतात? की काही सस्तन प्राणी चार पायांचे प्राणी असतात? की सर्व चार पायांचे प्राणी सस्तन प्राणी आहेत? तर याचा राईट आन्सर आहे काही सस्तन प्राणी चार पायांचे प्राणी असतात. ते कसं आहे, कशाचा अंदाज आहे? सर्व सस्तन प्राणी चार पायांचे प्राणी आहेत, त्याचा सिमिलर आहे.
खालीलपैकी कोणते विधान खालील विधानाशी विरोधाभासी आहे? ठीक आहे, कसं आहे? Contra positive. Okay, काही आक्रमक सॉरी विधान बघा, काही कुत्रे आक्रमक प्राणी नाहीत, मग याच्याशी कॉन्ट्रा पॉझिटिव्ह. काही आक्रमक प्राणी कुत्रे नसतात, काही गैर आक्रमक प्राणी कुत्रे नसतात, काही कुत्रे आक्रमक प्राणी आहेत आणि काही कुत्रे नसलेले आक्रमक प्राणी असतात. सो याच्याशी कॉन्ट्रा पॉझिटिव्ह जर स्टेटमेंट म्हटलं विरोधाभासी, तर तो आहे काही गैर आक्रमक प्राणी कुत्रे नसतात. खालीलपैकी कोणते विधाने परस्पर विरोधी आहेत? सर्व वस्तू नाशवंत आहेत, काही वस्तू नाशवंत नसतात, काही वस्तू नाशवंत असतात आणि कोणत्याही वस्तू नाशवंत नसतात. ऑप्शन्स आहेत C D, A D, B D, A C. A आणि डी बरोबर आहे. सर्व वस्तू नाशवंत आहेत आणि कोणत्याही वस्तू नाशवंत नसतात, दोन्ही सिमिलर आहेत ना, त्यामुळे. गावात माझा मार्ग शोधण्यासाठी मी रहिवाशांना मार्गदर्शनासाठी विचारतो. शास्त्रीय भारतीय स्कूल ऑफ लॉजिक न्यायानुसार खालीलपैकी कोणते ज्ञान साधन वापरले जाते? <clears throat> Perception प्रत्यक्षा, सिमिलॅरिटी उपमाना, इन्फरन्स अनुमाना, वर्बल टेस्टिमनी म्हणजे शब्दा. तर हे आहे वर्बल टेस्टिमनी शब्दा. गावात माझा मार्ग शोधण्यासाठी मी रहिवाशांना मार्गदर्शनासाठी विचारतो आणि शास्त्रीय म्हणजेच क्लासिकल इंडियन लॉजिकनुसार हे काय आहे, तर हे आहे वर्बल टेस्टिमनी. आज सरासरी आपण आपल्या आधीच्या पिढीपेक्षा दीर्घ आयुष्याची अपेक्षा करू शकतो. हे केवळ आणि केवळ लाखो समर्पित डॉक्टरांमुळे शक्य झाले आहे, ज्यांनी आपले चांगले आरोग्य सुनिश्चित केले आहे. खोटेपणा ओळखा. वरील युक्तिवादात समिती खालील पर्यायामधून आहे. कोणती आहे? Hasty generalization, false cause, slippery slope की अपील टू अनक्वालिफाईड ऑथॉरिटी. तर हे आहे फॉल्स कॉज, खोटे कारण. ठीक आहे. तर पेपर टू साठी सुद्धा आपल्याकडे फुल कोर्स अवेलेबल आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी, मॉक टेस्ट है ना, नोट्स, बहुपर्यायी प्रश्न, या सर्व गोष्टी तुम्हाला पेपर टू साठी सुद्धा मिळणार आहेत. तर आजच या कॉन्टॅक्टवरती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज, व्हॉट्सअप कॉल करून संपर्क करायचा आहे आणि पेपर टू साठी सुद्धा जॉईन करायचं आहे. लवकरात लवकर जॉईन करा, कारण प्रिपरेशनसाठी तितका आपल्याला वेळ मिळेल आणि चांगल्या प्रकारे एकदम बारकाईने प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला सोल्युशन मिळत जाईल. ठीक आहे, त्यामुळे फटाफट जॉईन करा आणि त्यामुळे तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळून जाईल. ठीक आहे, so thank you so much everyone. भेटूया पुढच्या सेशनमध्ये आणखी नवीन प्रश्न असं.